गुड मॉर्निंग, जय शिवराय, जय शंभूराजे. आज पंचवीस जानेवारी. अं, आपल्या गावची ना टूर्नामेंट आहे आज, क्रिकेटची टूर्नामेंट ठेवलेली आहे. त्या टूर्नामेंटसाठी आता मस्तपैकी सकाळचे पावणे नऊ नऊ वाजलेत. आता आपण काय करूया, मस्तपैकी उरकून टूर्नामेंटसाठी जाऊया.
Twelve seconds later.
दिसतोय का? हे असं करू थोडंसं. ओके, चला मस्तपैकी आता क्रिकेटचा आनंद घेऊया. ऑलरेडी काय आलंय, त्या दिवशी बॉल शोधताना ना जरा वाकडं तिकडं होऊन बॉल शोधला, त्या गचपणात गेल्यामुळे ना असा वळ आलाय. वळ वळ म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्याकडं, शिरवशीर चढणे. त्यामुळे दोन दिवस हलता येत नव्हतं, हलता येत म्हणजे चालता येतं पण जास्त असं हे नाही होत. तर आता मस्तपैकी ना जरा क्रिकेटचा आनंद घेण्यासाठी ग्राउंडवरती जाऊया. चला तर <clears throat> आधी मला वाटतं बाप्पाचं दर्शन घेऊया.
Twelve seconds later.
Ganpati Bappa Morya. चला, हा आमच्या गावातील क्रिकेट टूर्नामेंटचा बॅनर, फ्लेक्स. चला आपल्याला तर क्रिकेटच्या ग्राउंडवरती नेतो. हे रवी दादा, काय होतं, जसं वय वाढेल ना तसं आपलं शरीर साथ देत नाही, तसं प्रकार आहे हा थोडासा क्रिकेटच्या बाबतीत पण मला ते झालं. आता कसं होतं, डावा खांदा दुखतोय, पाय दुखतोय, गुडघा दुखतोय, हात दुखतोय, मनगट दुखतोय, असं चालू झालंय. तरी पण चला जाऊ दे नाही का, आता थोडंसं क्रिकेटचं चालू करूया आपण आता आपल्या पद्धतीनं. हे आमच्या क्रिकेटचं ग्राउंड मस्त. आता ग्राउंडवरती सकाळ सकाळ प्रिपरेशन चाललंय. या प्रिपरेशनमध्ये सगळ्यांना नवीन नवीन जर्सी, हे आमचे संघमालक, आमचे म्हणजे आपल्या टुर्नामेंटमधील विरोधी संघाचे.
कसं आहे प्रिपरेशन चालू आहे राहुल दादा. हे आमचं बघा बघा सगळ्यांचं इकडे काय पोरांचं हे सगळ्यांचं हे चाललंय. आणि तिकडं ते आमचे वर्गमित्र नाना खरंच मनापासून होता तेव्हा त्यांचं तिकडं काय चाललंय, बाउंड्री लावण्याचं काम चाललंय. माझ्या नाही का आपण म्हणतो ना ते शिरू शिर चढल्यामुळे थोडंसं हे झालंय, तर पण बघा हे सगळं बाउंड्री वगैरे लावण्याचं काम पप्पू दादा आणि विवेक नानांनी मस्तपैकी केलंय. एक असं होतं राव, हे जो म्हणतो ना आपण खेळ हा कोणा एकट्याचा नसून सर्वांचं त्यामध्ये सहकार्य लागतं आणि त्यांनी खरोखर चांगलं सहकार्य करून टूर्नामेंटसाठी चांगलं नियोजन केले. आता पोरांचं प्रिपरेशन चाललंय, सगळ्यांना नवीन नवीन जर्सी आली. हे टूर्नामेंटसाठी त्याच्या ट्रॉफी नाही का, मॅन ऑफ the match, सामनावीर, sorry man of the match, परत सामनावीर दोन्ही एकच आलं. हे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, मालिकावीर, सलग तीन षटकार, सलग तीन विकेट, सलग सहा षटकार. ट्रॉफी मात्र एकदम नातकळा घेतली. हे काय गार्ड आहे का? हां गार्ड आहे, सुरक्षा कवच. चला थोड्याच वेळात आता आपली टूर्नामेंट चालू होईल.
A few moments later.
Ritesh strike. पहिला चेंडू ऑफसाईड टोललेला, एक धाव पूर्ण, दुसरा धावाचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुखरूपरित्या पूर्ण. स्वतः संघ मालक बॉल कॅरी करताना महेश दादा ढगे. सामन्याला सुरुवात. दुसरा चेंडू फुलटॉस स्वरूपाचा, हवेत चेंडू काहीसा आणि फलंदाज बाद. अतिशय सुरेख झेल टिपलेला आहे स्वप्नील गोसावीने आणि सिंहगड वॉरियर्सला बसलेला पहिला.
The next day.
पुन्हा एकदा हवे झाली, अक्षयवर चढलेला पुन्हा एकदा आक्रमण, दणदणीत कणकणीत षटकार. धावसंख्या होते ते छप्पन्न धावा. ते पण एक वेगळी स्माईल देतात. पुन्हा एकदा चुकीचा बॅटमधून आणि
ओ संकेत, कॅच ड्रॉप झालेला आहे.
दोन धावा काढण्यात यशस्वी.
धावसंख्या होती ती अठ्ठावन्न धावा, बरोबर ना? अठ्ठावन्न धावा धाव फलकावरती. स्ट्राईक वरती पुन्हा एकदा जीत.
राजगड लवकरच बाहेर गेलेत. आता मात्र शॉर्ट मध्ये चेंडू आम्हीचे
हा एक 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 एक.
आता तुम्ही झाले.
फायनल खेळायचा आहे. मळवली.
स्ट्राईक वरती जीतू पाहूया सामना संपवतोय का? आणि निर्धाव निर्धाव
काही होऊ शकताय
डोक्या डोक्याने
मिस, काही होऊ शकत, काही होऊ शकतंय, काही सांगता येत नाही.
काही होऊ शकत. पाच चेंडू सहा धावा.
चांगलं क्षेत्ररक्षण करा, काहीही होऊ शकत, क्रिकेट आहे.
संघ मालक अतिशय खुश.
पाहूया पुढील चेंडू, सूर्या टू रोहन. आता मात्र पुढील चेंडू, हो नवीन फलंदाज, चार चेंडू सहा धावा. सावळ्या कार्तिक. ओ उत्कृष्ट केलेला चेंडू, पाहूया किती धावा काढतात. तीन चेंडू पाच धावा, काहीही होऊ शकत अजूनही.
काही या बॉलवर जर जिथं आउट झाला तर आव्हान संपू शकतं.
षटकार मारला तर
तीन चेंडू पाच धावा
काहीतरी डिस्टर्ब झालेला आहे. नाईन्टी घेऊन तयार आहेत ते.
आणि संघाला षटकार आणि सामना जिंकून दिलेला आहे.
षटकार, हा षटकार षटकार.
आणि रंगात रंग झाला तो बेरंग, तो म्हणजे नवरंग.
सावळा रंगामध्ये जाणार पळत.
ते टी शर्ट कुठं खाली पडला, हवेत कोण टी शर्ट उडतोय?
पुढील सामना एका तासामध्ये चालू होईल.